श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या अहंकारावर नियंत्रण ठेवा. मी फक्त या जगाचा राजा आहे. मी या जगात सर्वात बलवान आणि पराक्रमी माणूस आहे. मी या फक्त संपूर्ण जगावर राज्य करू शकतो. मी फक्त विजेता आहे. मला कोणीही हरवू शकत नाही. माझ्यासारखे कोणीही नाही. मी या जगात सर्वात श्रीमंत माणूस आहे. मी फक्त सर्व गोष्टींचा स्वामी आहे. मला काही होणार नाही. मी या जगात सर्वात शिकलेला माणूस आहे. वरीलपैकी एखादे विधान तुमच्या मनात कधी निर्माण होणार असेल तर तुम्ही स्व अहंकार नावाच्या सर्वात प्राणघातक विषाणूने ग्रस्त आहात. एखादा तुमचा अहंकार तुमच्या मनावर हल्ला करतो, तो आपोआप तुमच्यावर हल्ला करतो. चांगले विचार, चांगल्या कल्पना, चांगल्या योजना, चांगले निर्णय आणि चांगली क्रिया. तुम्ही तुमच्या अहंकाराच्या विषाणूने पूर्णपणे संक्रमित व्हाल. तुमच्यासारखे कोणी नाही असे तुम्ही वागायला सुरुवात कराल. तुम्ही फक्त तुमच्याबद्दलच विचार कराल. तुम्हाला फक्त तुमचे स्वतःचे फायदे कळतील. तुम्ही स्वार्थी व्हाल. तुम्ही कधीच कोणाचे ऐकणार नाही. तुम्ही गर्विष्ठ व्हाल. ज्या क्षणी तुम्ही अहंकारी व्हाल त्या क्षणी तुमची हार सुरू होईल. मग तुमची पडझड आणि अपयश पाहण्यासाठी तयार राहा. तुमचे जीवन नरकासारखे होईल आणि एकदा का तुम्ही तुमच्या अहंकारामुळे खाली पडाल तर तुम्हाला कोणीही वाचवणार नाही. त्यांचे कठोर परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. तुझा नाश एक आहे ही शंभर टक्के खात्री. रामायणाच्या महान महाकाव्यात राक्षस राजा रावणाचा जन्म ब्राह्मण म्हणून झाला होता. तो मोठा विद्वान ब्राह्मण होता. त्यांना वेदाचे पूर्ण ज्ञान होते. ते भगवान शिवाचे परमभक्त होते. त्याला ब्रह्मदेवांकडून वरदान मिळाले होते की कोणताही जीव, देव असो वा देवी, भूत असो वा राक्षस, त्याला कधीही मारणार नाही. रावणाला खोटा अभिमान आणि अहंकार होता की संपूर्ण विश्वात कोणीही नाही त्याला कधीही पराभूत करू शकतो. त्याने संपूर्ण पृथ्वीला यातना देण्यास सुरुवात केली. एकूणच पाताळ आणि स्वर्ग मात्र केवळ माणूसच त्याचा पराभव करेल हे तो विसरला होता. त्यानंतर भगवान विष्णूने स्वतः मानवी रूपात पुनर्जन्म घेतला आणि भगवान रामाचा जन्म घेतला. रावण इतका अभिमानी होता आणि अहंकारी झाला की त्याने रामाची पत्नी सीतेचे अपहरण केले होते, जी देवी लक्ष्मीच्याही पुनर्जन्म होती. रावणाचा भाऊ विभीषणाने त्याला रामाची पत्नी परत करण्याची विनंती केली.
योग्य आदर आणि सन्मानाने सीता हिला रामाला सुपूर्द करावी अशी विनंती केली, पण रावणाने ऐकले नाही. विभीषणाला त्याने लंकेतून हतपार केले. त्यामुळे रावणाचा वध प्रभू रामांच्या हाताने झाला. लढाई रावणाच्या खोट्या गर्वाने आणि अहंकाराने त्याला मारले नाही, पण त्याच्या प्रिय पुत्राने आणि भावाने भावांनाही मारले. त्याने स्वतःच्या शक्तिशाली राजाचा नाश केला. जर तुम्हाला तुमच्या जीवनात आनंद, समाधान, शांती, यश आणि समृद्धी मिळवायची असेल तर अहंकार सोडून द्या. तुमचा अहंकार सोडून द्या. तुम्हाला तुमच्या आयुष्यात काहीही मिळणार नाही. अहंकार सोडून द्या. तुम्हाला फक्त दुःख, असंतोष मिळेल. तुमच्या जीवनातील चिंता, अपयश आणि नाश उरेल. तुमचे मन, शरीर, आत्मा यांना विष देण्यापूर्वी तुमचा अहंकार सोडा, सोडून द्या. तुमचे ज्ञान आणि शहाणपण नष्ट होण्यापूर्वी अहंकार सोडा. तुमच्या आयुष्यात शिकण्यासाठी काही महत्त्वाचे. जीवनात नेहमी नम्र राहा. आपल्या चुका आनंदाने स्वीकारा. तुमच्या सहकाऱ्यांचा आदर करा, जसे तुम्ही तुमच्या प्रियजनाचा आदर करतात. इतर लोकांना भाव एकतर लोकांच्या भावना समजून घ्या. इतर लोकांचे मत ऐकण्याचा प्रयत्न करा. आयुष्यात कोणालाच कमी लेखू नका. कोणत्याही गोष्टीवर लवकर प्रतिक्रिया देऊ नका. घाईघाईत कोणताही निर्णय घेऊ नका. तुमचा अहंकार हा तुमच्या आयुष्यातील तुमच्या वाढीचा आणि विकासाचा सर्वात मोठा शत्रू आहे. अहंकार हा तुमचा अपयशाचं मूळ कारण आहे. शक्य तितक्या लवकर अहंकाराचा त्याग करा, अन्यथा ते तुमचे जीवन सुंदर गिळून टाकेल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली, युजफुल वाटली असेल, काही शिकण्यासारखं वाटलं असेल तर प्लीज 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 विनंती आहे की एक लाईक करा आणि जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.